नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आम्ही आज आलो आहे गावाला. आज आमच्या सोमजाई देवीचं मंदिराचा जीर्णोद्धार आहे. तर पाहू शकता तुम्ही पाठी आरती चालू आहे देवीची. आता ही मिरवणूक मंदिरात जाणार, तर तुम्हाला आम्ही ती मिरवणूक दाखवू.
हे बघा, अशा प्रकारे आमच्या गावची मिरवणूक चाललेली आहे आमच्या सोमजाई देवीची.
अरे दीपक!
हा आमचा कुलस्वामी मंदिर आहे, बुरी ग्रामस्थ मंडळ, मंडणगड, रत्नागिरी. हे पाहू शकता, आमचे नवीन मूर्त्या बनवलेल्या आहेत, अशा प्रकारे आहेत.
बघू शकता, आता आमच्या गावदेवीची मिरवणूक चालली आहे. आता ही संपूर्ण गावात फिरणार, मग नंतर स्थापनेसाठी मंदिरात जाणार. बघू शकता, आमचे सगळे ग्रामस्थ, गावचे वारकरी संप्रदाय सगळे मस्त एन्जॉय करत चालले आहेत. तर गाईज, आम्ही आता चाललो आहे मिरवणुकीला. तर तुम्ही बघू शकता, आमची देवीची मिरवणूक चालली आहे. माझा पदर दे ना जरा.
तुम्ही बघू शकता, आता आम्ही सर्व बायकांनी एकाच कलरच्या रंगाच्या सगळ्यांनी साड्या घेतल्यात, मॅचिंग केलंय. खूप मजा येते. सगळ्यांनी सगळ्या उभ्या तिथे आरतीचं ताट घेऊन देवीची आरती करायसाठी. तर प्रत्येकाच्या दारात जाणार ना, मग सगळे औक्षण करणार. आणि तुम्ही बघू शकता बँजोवरती आमचे ग्रामस्थ, आमचे गावचे सगळे मस्त एन्जॉय करत देवीच्या मिरवणुकीत सहभागी झालेले आहेत. आम्हालाही खूप मजा आली. बघू शकता तुम्ही, आमच्या सर्व महिला मस्त देवीच्या मिरवणुकीत सहभागी होत मस्त नाचत लेझिम खेळत चालले आहेत. सगळ्यांना खूप आनंद झालेला आहे. सगळे खूप मस्त एन्जॉय करत चाललेले आहेत मिरवणूक. बघू शकतात आमच्या गावच्या बायका सगळ्या मस्त लेझिम खेळत आहेत. बघा आता सगळ्यांना भूक लागली, तर सगळे इथे जेवायला बसलेत. पाऊस खूप जोरात पडतोय. हे आमचं मंदिर आहे हनुमानाचं, तर सगळे मंदिरात जेवायला बसलेत. ह्या सगळ्या आमच्या महिला मंडळ सगळ्या एका लाईनीत जेवायला बसल्यात मस्त. हे आहे आमचं घर. आमच्या दारातून आता गावदेवीची मिरवणूक जात आहे. तर मी आता आरतीचं ताट घेऊन येत आहे देवीची आरती करायसाठी. मी आणि क्रिशा आलोय बाहेर आरती करायला देवीची. हे आहे आमच्या गावदेवीच्या मूर्त्या, सर्व नवीन नवीन केल्यात त्या. आता त्या प्राणप्रतिष्ठेसाठी वरती मंदिरात स्थापन करणार आहेत. तर मी पहिले आरती करून घेते देवीची, सर्व आमच्या गावदेवीच्या. आरती करून झाली. आता आम्ही सगळ्या महिला आमच्या इथे बघू शकता गरबा खेळत आहोत. आम्ही सगळं मस्त एन्जॉय करत आहोत. सगळ्यांनी एक मोठा राऊंड केला आणि सगळे मस्त एक घोळका एकदम मस्त एकदम एन्जॉय करत गरबा खेळत आहोत. बघा आता आम्ही सगळ्यांनी मस्त एका रंगाच्या साड्या घातल्यात पर्पल कलरच्या आणि मस्त एक गरबा खेळतो इथे. आणि जेंट्स लोकांनी सगळ्यांनी सफेद रंगाचे कुर्ते घातलेत.
आणि ते पण मस्त एन्जॉय करत गरबा खेळत आहे. सगळी गावातली आमच्या आले, सगळी माहेरवाशीन सासरवाशीन सगळ्या मिळून मस्त गरबा खेळत आहोत. आणि हे आमचे वारकरी मस्त देवाचं नाव, आपल्या गावदेवीचं नाव नामस्मरण करत मस्त दिंडी करत आहेत. आता मंदिरच्या इथे सगळे आम्ही पोचलेले आहोत. मंदिराच्या मागणं प्रदक्षिणा घालणार, गावदेवीच्या सर्व मूर्त्या घेऊन मग नंतर प्राणप्रतिष्ठा करणार आतमध्ये मंदिरात. आई सोमजाई, आई कालकाई आणि आई झोलाई देवी ह्या आमच्या नवीन मूर्त्या केल्या. तर ह्या प्राणप्रतिष्ठेसाठी मंदिरात ठेवणार, स्थापन करणार. तर तुम्ही आता इथे होम हवन पूजा करणार. या मूर्त्या सर्व पाण्यात ठेवल्या आहेत. किती सुंदर आहेत, मस्त. हे आमच्या सर्व महिला मंडळ आहेत. भजन कीर्तनात मस्त दंग होऊन आपल्या आनंद घेत आहेत. आम्ही सगळ्याजणी इथे हरिपाठ ऐकायला बसलेलो, सर्व आमचे गावचे ग्रामस्थ. मंदिरात आता हवन चालू आहे. बघा आता मी आणि शेखर हवनासाठी बसलो आहोत. भटजी मंत्र म्हणत आहे.
हे आता देवीला आरशात बघून गंधक लावत आहे आणि आम्ही इथे सगळ्या महिला बाहेर पटांगणात बसलेलो आणि नंतर मग आम्ही गेम्स खेळत होतो. सगळे मिळून मस्त एन्जॉय करत होतो. गेम्स खेळून झाले. आता मस्त हे 2 दिवस कार्यक्रम पार पडले सुंदररित्या. तर अशा प्रकारे आमच्या देवींच्या मूर्तीचा प्राणप्रतिष्ठा व्यवस्थितरित्या मस्त सुंदररित्या पार पडलेला आहे. कार्यक्रम सगळा व्यवस्थित झाला आहे. तर तुम्हाला हा आमचा गावदेवीचा कार्यक्रम कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. @kisa47. Bye bye.